नमस्कार मित्रांनो, या योजनेचे पैसे मिळणार थेट 5 तारखेपर्यंत खात्यात आणि जमा होणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या योजनेचे पैसे 5 तारखेला थेट खात्यात जमा होणार आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी विधानसभेमध्ये कोणती घोषणा केली ज्यामुळे 5 तारखेच्या आत थेट शेतकऱ्यांना लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्याचे निर्देश हे दिलेले आहेत. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता हिवाळी पावसाळी अधिवेशन सुरू आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये कामकाजामध्ये सुरू असताना एक प्रश्न उपस्थित केला बच्चू कडू यांनी की दुर्बल घटकांवर वेळेवर आर्थिक सहाय्य मिळत नसल्याने तो मुद्दा उपस्थित केला. त्यावर थेट आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी सांगितले की श्रावण बाळ सेवा, राज्य निवृत्ती सेवा योजना, संजय गांधी निराधार योजना, त्यानंतर दिव्यांग बांधवांच्या योजनेसह सर्व विशेष सहाय्याच्या योजनेचे पैसे प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला लाभार्थ्यांच्या थेट खात्यात जमा करण्याचे निर्देश हे देण्यात येईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी विधानसभेमध्ये दिली आहे. तर मित्रांनो, आमदार बच्चू कडू यांनी औचित्याच्या माध्यमातून दुर्बल घटकांना वेळेवर आर्थिक सहाय्य मिळत नसल्याने मुद्दा उपस्थित केला होता. त्याला उत्तर देत अजित पवार यांनी ग्वाही दिली होती. अधिवेशनातील आजच्या दिवसाचे कामकाज संपल्यानंतर वित्त विभागाच्या सचिवांशी चर्चा करून याबाबतच्या वस्तुस्थितीची माहिती घेण्यात येईल. या योजनांमधून मिळणारे आर्थिक सहाय्य वेळेवर लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणे हे गरजेचे आहे. त्या दृष्टीने तातडीने कार्यवाहीचे निर्देश देण्यात येतील असे अजित पवार यांनी म्हणाले. त्यामुळे प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला थेट श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना आणि दिव्यांग बांधवांची योजना जे काय आर्थिक सहाय्य विशेष मिळत आहे त्या योजनेचे पैसे 2-2 3-3 महिने हे मिळत नव्हते, त्यासाठी आता थेट 5 तारखेला त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या संबंधित विधानसभेमध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये याच्यावर विचारविनिमय झाला व त्यानंतर आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी ग्वाही दिलेली आहे.